Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. मालवण शहराच्या एंट्रीवरच भुयारी गटार योजनेच्या चेंबूरमुळे रस्ता खचून भला मोठा खड्डा पडला. याबाबत नगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झालंय. त्यामुळे मालवण युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावानं पिंडदान करून श्राद्धच घातलंय.
प्रशासनाचा, प्रशासनाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, प्रशासनाचा,
रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे आतापर्यंत मोठमोठी आंदोलनं झाल्याचं आपण पाहिलं. मात्र मालवणात संतापलेल्या काँग्रेसनं चक्क पिंडदानच केलंय. मालवण कसाल या राज्यमार्गावर मालवण देऊळवाडा इथं आडारी देऊळवाडा आडवण मार्ग तिठ्यावर भुयारी गटारसाठी बनवलेले चेंबर पावसाच्या पाण्यानं भरून यातील पाणी रस्त्यावर येत आहे. यामुळे या चेंबरच्या लगतचा रस्ता खचून भला मोठा खड्डा पडलाय. मोटरसायकल आणि इतर वाहनं खड्ड्यात आदळत असल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास होतोय. याबाबत नगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही कार्यवाही करण्यात येत नसल्यानं युवक काँग्रेसनं या खड्ड्याच्या ठिकाणी नगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावानं श्राद्धच घातलं.
प्रशासनाचा, प्रशासनाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, प्रशासनाचा, या मनमानी सरकारचा. आज शासनाच्या वतीने आम्ही ते श्राद्ध आंदोलन करत आहोत आणि या सार्वजनिक बांधकाम विभाग मालवण नगर परिषदेचं श्राद्ध घालत आहोत.
खड्ड्यात केळीच्या पानावर पिंडदान करून फुलं वाहून तसेच प्रशासनाच्या विरोधात बॅनरबाजी, घोषणाबाजी करत युवक काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवलाय. कृष्णा ढोलम, Kokansad live, Malvan. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.